ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज 31 डिसेंबर म्हणजे 2023चा लास्टचा दिवस आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण 31 डिसेंबरला कसलंही सेलिब्रेशन करण्यासाठी बाहेर जात नाही आणि कधी गेलोही नाही. तर आपण घरच्या घरी काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपण सेलिब्रेशन करायचं आणि घरच्या घरीच साजरं करायचं. तर आपण जशा पद्धतीने साजरी करणार आहोत तशा पद्धतीने तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर मुलांनाही सुट्टी आहे आज रविवार. ओमला पण आज संडे आणि बाबाला पण आज संडे आहे ना.
नमस्कार, तुम्ही सर्व कसे आहेत? आम्ही पण खूप छान आहेत. आपला 23 डिसेंबरचा शेवटचा दिवस आहे. आपण काय नवीन वर्ष खासकर मी वैयक्तिक तर मानतच नाही, कारण आपलं वैयक्तिक नवीन वर्ष रामनवमीपासून चालू असतं. आणि मुलांची इच्छा असते, कारण नवीन युग आलेलं आहे, 31st, मुलं पार्ट्या करतात, हे करतात. आमच्या कॉलनीमध्ये पण चिल्ड्रन पार्टी होऊ राहिली, पण मी मुलीला मना केलं, त्यामुळे दोघींनी काय हट्ट केला नाही. तर तेच म्हणलं मॅडमला, म्हणलं काहीतरी आपलं थोडं बनव मुलांना खायला आणि छोटासा ब्लॉग पण. ती म्हणली ठीक आहे ब्लॉग बनव. म्हणलं ठीक आहे बनव. मुलं अभ्यासाला बसलेले आहेत आणि आपण देवाची पूजा केलेली आहे. आपलं हे पाहू शकता, आपली आत्ता पूर्ण संपलेली आहे भागवतगीता, दुसरी आवृत्ती पूर्ण झालेली आहे. आता याच्यानंतर एक तसं हे वाचणार ज्ञानेश्वरी किंवा मग हे गुरुदत्त पारायण वाचणार. म्हणजे असं चालू आहे. असंच आपलं नवीन वर्ष आहे. तुम्ही पण अशा कल्पना करा, तुम्हाला जे योग्य वाटत असेल, तुमचा ज्याच्यावर विश्वास असेल, खूप चांगलं वाटतं. आणि मराठी संस्कृतीत जे आपले आहेत ते मुलांना संस्कार घडवायचा प्रयत्न करा. कारण आपण जर ह्या वयात मुलाला सवय लावली, ठीक आहे बा जा बाहेर पार्टी कर, त्यांच्या आचरणामध्ये हळूहळू त्या गोष्टी इनबिल्ट होतात. त्याच्यानंतर एकदा मुलं मोठे झाले, आपण त्यांना समजायच्या पलीकडे गेलेले असतात मुलं, आणि आपण कितीही प्रयत्न केला सांगायचा तरी मुलं ऐकत नाहीत. आणि मग तो पुन्हा
मी पण मोठा झाला.
आमचा ओम पण आता मोठा झालाय म्हणतो, ठीक आहे.
दूध पेलाय.
प्रत्येकाच्या आपापली इच्छा असते, आमचं बर्डन नाही, पण जे मला जे योग्य वाटलं मी तेवढंच बोललो, कारण तुम्हाला काय वाटतं ते तुमचं आहे. पण आपले जे संस्कार असतील, तुम्ही ज्या संस्कृत धर्मातले असताल, ज्या संस्कृती मानलं पाहिजे प्रत्येकाने. आणि आज तर पाहू शकताय प्रत्येकजण खूप हे करतोय, त्यामुळं आपापल्यापर्यंत खूप चांगलं राहा. आणि खास कर पुन्हा एकदा ते सांगा, मी कालच्या व्हिडिओमध्ये तेच बोललो होतो, जे मुलं आत्ता सध्या एज्युकेशन घेतात, शाळा शिकतायत, त्यांनी चांगला अभ्यास करावा आणि आईवडिलांना आदर द्यावा, सर्वांना आदर देण्याचा प्रयत्न करावा, चांगले संस्कार घडतात. ह्याच्यापेक्षा काही नवीन वर्षाला काही स्वप्न असतील तुमचे ते तुम्ही साकार करू शकतात. आमचे कुठलेही स्वप्न नाही, फक्त आमची एवढीच आहे, भगवंताच्या कृपेने तुमचे जसे दिवस चालले तसे आमचे आनंदात जावं.
तर नवीन वर्षाचा मी एक संकल्प केलेला आहे, तो म्हणजे सकाळी लवकर उठणं आणि संध्याकाळी लवकर झोपणं. हा मोठा संकल्प आहे माझ्यासाठी.
नाही, ते एवढं आपलं होणार नाही, कारण खरं मित्रांना सांगायचं म्हणजे कारण मला ड्युटीहून येता येता उशीर होतो. साधारण मॅडम 12च्या अगोदर झोपत नाहीच आणि सकाळी 4:30 4:45ला उठतेच, माझ्या आधी उठलेली असते. जर मला ड्युटीला जायचं असेल तर मी साधारण 3:45ला उठलेला असतो. मी तरी सकाळी आता इथे बँगलोर आल्यापासून नाश्ता वगैरे घेऊन जात नाही, कारण पहिलं मुंबईला वगैरे नाश्ता व्यवस्थित बाहेर भेटत नव्हता आणि थोडा पोटाचा इश्यू होत होता, त्यामुळे मी कधी बाहेरचं खात नव्हतो. पण इथं आल्यापासून बँगलोरला नाश्ता वगैरे खासकर म्हणजे इडली वगैरे खूप चांगली भेटते आणि हलकं थोडंफार काहीतरी घेतो आणि पहिल्यापेक्षा आता खाण्याचं पण प्रमाण <laughs> कमी केलेलं आहे. त्यामुळे आपलं नॉर्मल सकाळी फक्त गरम पाणी मात्र करून पितो, आंघोळ करतो. त्यावेळेस ती माझ्या अगोदर उठलेली असती, त्यामुळे तो प्रश्नच नाही. मी जरी 3:45ला अलाराम लावला तरी तिचा 4 वाजून 10 मिनिटांनी अलाराम असतो, त्यामुळे जरी ती संकल्प करीत असले तरी होऊ शकत नाही. कारण कसं आहे, मुलाचा अभ्यास असतो, काम असतं, त्यामुळे ते होऊ शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती दुपारी पण झोपत नाहीये, त्यामुळं आता इनबिल्ट झाल्यासारखं झालं की आपल्या शरीराला सवय लागली. आणि आमचे नटखट ओमराजे सुद्धा हे करताय.
सकाळचं लवकर बी उठतात, माझा आवाज आला का लगेच उठून बसतो आणि
हा, उठलं की फक्त आम्हाला जरा एकच बॅड हॅबिट आहे, मोबाईल लागतो.
मोबाईल पाहिजे आम्हाला सकाळ सकाळ.
आता नवीन वर्षाला तो पण आता ते मोबाईल घ्यायचा.
आणि ओमनी पण संकल्प केला आज की आता मोबाईल जास्त बघायचा नाही, होमवर्क जास्त करायचा आहे की नाही.
होय, आता नवीन वर्षाला मोबाईल कमी पाहणार ना? हा हा, ऐकतोय बा, ते मोबाईल पण आता कमी बघणार.
आणि नवीन वर्षाचा तुम्ही काय संकल्प केलेला आहे तो आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.
आमचे जर व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करत जा, लाईक करा, सबस्क्रायबर करा. पाहिजे तसे आपला व्हिडिओला येऊ येत नाही, कारण होऊ शकतं ती कॅपेबिलिटी नसेल आमच्यात किंवा चांगले वाटत नसतील, पण जर तुम्हाला व्हिडिओ नाही चांगलं वाटलं तर नक्की सांगायचा प्रयत्न करा. कुणी जर असं कुणी काही बनवत असेल प्रोत्साहन करा. चांगल्या गोष्टी येतात, तुम्ही तुमचं नॉलेज दुसऱ्यासमोर मांडताय. नॉलेज सांगितल्याने वाढत असतं, तुम्ही स्वतःपुरतं जर नॉलेज असेल तर त्याचा काहीही उपयोग नाही.
आपल्यापासूनही दुसऱ्याचा थोडाफार का होईना फायदा झाला पाहिजे.
हां, आणि नेहमी आयुष्यात एक प्रयत्न करा.
आणि
नक्की सांगेल ही गोष्ट मी बऱ्याच लोकांना ऑब्झर्व केले, पाहिले की तुम्हाला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या सांगायचा प्रयत्न करा. तुमच्यापासून जरी दोन लोकांचा फायदा झाला तर नक्कीच आयुष्यात तुम्ही चांगलं केलंय. मग मुलाचं शिक्षण असेल किंवा तुमच्यापेक्षा काही लोकांना कळत नसेल त्यांना सांगायचा प्रयत्न करा, बाबा ही ह्या एज्युकेशन फील्डमध्ये गेलं चांगलं आहे, त्या फील्डमध्ये गेलं तर चांगलं आहे, हे करा. कुणाला डेमोलाइज करायचा प्रयत्न करू नका आणि तेच तुमच्याबरोबर येणार आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही प्रयत्न करा, ते नाही तुमच्याबरोबर येणार.
कुणाला चांगल्या गोष्टी नक्कीच सांगा, वाईट तर दुनिया सांगते. आणि माझ्या जीवनात असेल, मी तिथूनच आलेलो आहे की वाईट गोष्टी आपण लय लवकर घेतो, चांगल्या गोष्टी आपल्याला लवकर आत्मसात नाहीत होत. चुकतो. कुठलाही निर्णय घेताना कमीत कमी तुमचे 4 मित्र असतील, मैत्रिणी असतात, तुम्ही तुमच्या आईवडिलाला प्रायोरिटी देत असताल, नक्की त्यांच्याशी विचारविमर्श करा, त्यानंतर तुम्ही कुठलंही डिसिजन घ्या. पण हे नक्की की कुठलंही डिसिजन किंवा एखादी गोष्ट करताना स्वतःचा निर्णय नाही घ्यायला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय असेल, तुमच्या घरात तुमची धर्मपत्नी असेल, तुमचे जर मुलं चांगले जर मोठे असतील त्यांच्याशी तुम्ही विचारविमर्श करा. पण कुठल्याही गोष्टी सामील करा प्रत्येक गोष्टीला, एका गोष्टीवर तुम्ही तसं राहू नका. मला जे वाटलं ते मित्रांनो मी सांगितलं. पण नक्की जर एखादा कुठला कोणताही विषय असो, तुम्ही काही एखादी काही करताय XYZ, पण केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि काही गोष्टी कोणी करत असेल, एक्झाम्पल कोणी यूट्यूब जरी साधं बनवलं ना, त्याला जवळचे खूप लवकर नाव ठेवतात. ठीक आहे, प्रत्येकाचं ॲटिट्यूड वेगळं असतं, प्रत्येकाचं स्टेटस वेगळं असतं. आपलं सगळ्यात महत्त्वाचं जर माणसाच्या जीवनात पुढे जायचं तर हे 5 बोटं जर लक्षात ठेवा. 5 बोटं आपले स्वतःचे बरोबर नाही तर आपण बाकीच्याला काय घेऊन बरोबर जाणार. पण जर सांगितलं की तुझं हे चुकतंय, तू अशाने असं कर, नक्कीच त्यात बदल होऊ शकतो. पण आजची परिस्थिती एवढी भयंकर बदललेली, कोणी कोणाला सांगायला तयार नाही. मलाच मान भेटला पाहिजे, मलाच मोठं म्हटलं पाहिजे, तो भाग राहिलेला नाहीये. जर तसं असेल तर तुमचे मुलंही तुम्हाला मान देणार नाही.
इकडे अभ्यास करता करता मध्येच कुठेतरी जातो, खेळतो.
पाणी प्यावं लागतंय, खावं लागतंय, अभ्यास होत नाही.
तर आपल्याला मक्का टिक्की बनवायची आहे आणि साहेबांनी डिमांड केलेला आहे मला मक्का टिक्की खायची. तर आपण आता
तसं नाही रे खायचो, काय काय असायचं बरं का, गावाकडं असताना आमचे मोठे बंधू राहायचे, त्यांना पण खूप आवडते मकायचे. त्यांना मकाचेच कणसं काय पहा, ते मका कणसं आणणार, तुरीच्या शेंगा आणणार, हुरडा करणार, त्यांना ती आवड आहे, त्यांच्यामुळे ती खायची सवय लागली ना. आपण आता काय झालं, बाहेर असल्यामुळे मकाही खायला भेटत नाही. इथं एक बँगलोरमध्ये खासकर एक मक्काचं कणीस 20 रुपयाला भेटतंय आणि ओमला पण मक्काचं कणीस आवडतं, बॉईल केलं तो पण खातो. म्हणलं ठीक आहे बाबा, मका टिक्की बनवून चांगलं, कारण त्यात पूर्ण व्हेजिटेबल मिक्स होतात. तसे मुलं खात नाही तर त्या याने मग व्हेजिटेबल असल्यामुळे सगळे भाज्या वगैरे घातले खातात ते.
आणि ते बॉईल केलेलं त्याला आवडतं बरं का, ते अगोदर तसं खातो.
हा, ते मकाचं कणीस बॉईल केलं. आणि आमच्या मोठ्या बंधूमुळं आई वडील, अक्का, दादा हे सगळे खाणार, ते त्यांना सवय आहे. आत्ताच आमचा विषय झाला, म्हणलं चालू वर्षी कारण पाऊस आमच्याकडे कमीच होता आमच्या भागामध्ये, पण तरी थोडी तूर होती.
शेतामध्ये जर असले ना मका पेरलेली,
सरनी नक्की भाऊनी शेंगा आणल्या असत्या आणि आहे त्यांना आवडती.
ते तोडून आणते आणि शिजू पण घालते आणि म्हणते की सगळेजण खा आता.
जेवायच्या अगोदर सगळं असं मोठं पातेला ठेवणार, घेऊनच
हे बघ
जेवणाच्या अगोदर.
येणार ते.
आणि मग सगळेजण एन्जॉय करत असतो आम्ही.
हा, त्यांना त्या गोष्टीचा खूप नाद आहे.
तुरी असो किंवा मका असो.
आणि ह्याच्या आधी म्हणजे आमच्या दादाचे काढून म्हणजे आमच्याकडं बोरीचे झाडं खूप होते, त्यामुळे दादा जरी रानात गेले ना त्यांच्या खिशामध्ये नेहमी बोर असायची, चिंचा, ते म्हणजे असं ना देणार काढून ते.
बोर असते. तर
पण
शेतातून जर आले ना आणि जर आम्ही म्हणलं तर दादा काय आणलं, त्यांच्या कोपरीच्या खिशामध्ये कधी बोर असतात, कधी चिंचा, कुठं भुईमुग असेल तेव्हा शेंगा, कुठं मुगाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, असं काही ना काही त्यांच्या खिशात असायचं.
आई. पैसे पण असतात.
आम्ही शेतातून ते आले का विचारायचं तर आम्ही.
म्हणजे खरंच ना ती ती कधीच दिवस येणार नाहीत, कारण आम्ही
दादाचे जवळ पण पैसे होते.
दादाजवळ पण पाहिजे, कारण ते खरंच इतकं म्हणजे आम्ही होतो शेतकऱ्याचीच मुलं होतो, पण खरंच आमच्या वडिलांनी जे असेल ते खूप आम्हाला देण्याचा प्रयत्न केला आणि खरंच ते दिवस खूप आनंदात होते, मजा येत होती. आता ते दिवस नाही राहिले आणि हे यांना तर काहीच भेटत नाही.
पण
हा, पण एवढं नक्की गावाकडे गेलो हे खूप खुश असते, तर खूप खेळतेत, एन्जॉय करतात.
पण आता थकले त्यामुळे आता काय शेतात बितात जात नाही तर.
आणि खूप थकले आता, शेतात जात नाही कारण येतात, कारण सर असल्यामुळे जमतंय, मोठे बंधू आहेत त्यामुळे पाहतात सगळे.
आणि जुन्या आठवणी आम्हाला आता परत. काय आणायचं नवं? ओम
स्केच पेन,
अजून
कलर,
कलर, अजून
बला कलर,
बला कलर आणि छोटा कलर.
छोटा नको बाबा.
नको.
आरडू नाही ना.
तू काय लिहितोस ओम?
घ से घडी, घ से घटक, बोलो.
घसे गडी, घसे गडी.
घ से घमक.
मला ते आईला ड्युटीला.
आज मैं नहीं ड्यूटी जा रहा हूँ ना,
कशाला?
कल मॉर्निंग है मेरा, कल सुबह जाऊंगा ड्यूटी.
संडे.
आज संडे है ना, आज मेरे को संडे मिला ना,
संडे असले ते लय खुश होतो.
मग काय?
आज मेरे को संडे मिला. तेरे को हर बार संडे मिलता है ना, तो आज मेरे को मिला.
मला किती सुट्टी आहे?
अभी खत्म हो गई, 2 तारीख तक रहेगी, 3 तारीख से आपका स्कूल शुरू होगा.
गेट बंद आहे काय माझ्या?
हो, तुझं गेट बंद आहे, बंद आहे, तुझं गेट बंद आहे.
तर मुलांना भूक लागलेली होती, तर माझा स्वयंपाक होईपर्यंत
अरे भूक नाही लागली, टाइमपास करतात ये.
टाइमपास करतात.
यांना भूक नाही लागली.
होय?
मला भूक लागली.
अरे वा,
हा आई भूक लागली, भूक. हा आईची भूक.
ए याला बाई बाबा.
काय बनवलं रे? काय ते ओमलाजे?
हा. उत्तपम.
छान बनवलं. त्यात मीठ टाकलं होतं का माऊली?
तू यांना दर दिवस जर इडली आणि डोसा दिला ते कटाळायची नाही तो दर दिवस.
हा, सकाळी आम्ही डोसा बनवला, थोडंसं मी पीठ ठेवलेलं होतं, तर मग त्याचा तिने उत्थप्पा बनवला एक. तर अजून बनवा लागतील थोड्या वेळाने परत, आहे ना?
लय गरम आहे.
एवढ्याच्यात काय होणार आहे? मक्का टिक्की बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते तुम्हाला दाखवते आणि जेवढे तुम्हाला व्हेजिटेबल आवडत असतील तेवढे तुम्ही घेतले तरी चालेल. मक्का टिक्की बनवण्यासाठी आपण येथे मका बॉईल करून घेतलेले आहे आणि आपण हे थंड झाल्याच्या नंतर पूर्ण आपण दाणे काढून घेतलेले आहेत. आणि आपण व्हेजिटेबल्स काय काय घेतलेले आहेत ते दाखवते. तर इथे आपण बीन्स बारीक केलेले आहेत, कोबी घेतलेला आहे, परत तर येथे आपण 2 गाजर घेतलेले आहेत, सिमला मिरची आणि 2 कांदे कट करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. आणि इथे आपण 1 वाटी बेसन घेतलेला आहे, 1 वाटी आपण शिजवून घेतलेला भात आहे, थंड करून घेतलेला आहे. तर मका टिक्कीमध्ये टाकण्यासाठी आपण मसाले पाहूया. 1 चम्मच आपण लाल तिखट घेतलेला आहे, 1 चम्मच मीठ, 1 चम्मच जिरा, 1 चम्मच हल्दी पावडर आणि 1 चम्मच आपण इथे ओवा घेतलेला आहे. तर हे पूर्ण साहित्य आपण आता मिक्स करून घ्यायचे. तर आपल्याला हे मकाचे दाणे आहेत ते आपण आता मिक्सरमध्ये ठोसर असे बारीक करून घेऊया आणि यामध्ये बिलकुलही पाणी टाकायचं नाही, फक्त या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मका टिक्की बनवायची आहे. तर आपण सर्वात आधी हे मकाचे दाणे आहेत ते मिक्सरमध्ये ठोसर बारीक करूया. ते बनवून घेतलेले आहे आणि इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला मका टिक्की तळून घ्यायची आहे त्यावेळेस काय करायचं, मीठ टाकून घ्यायचं. आणि जर आपण अगोदर मीठ जर टाकलं तर त्या साऱ्या व्हेजिटेबलला काय पाणी सुटतं, मग त्यामुळं ज्यावेळेस आपल्याला मका टिक्की तळून घ्यायची आहे त्यावेळेसच आपण मीठ टाकायचं आणि ताबडतोब मका टिक्की बनवून घ्यायची आणि लगेच तळून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं पाणी सुटतं आणि आपली मका टिक्की ही व्यवस्थित बनत नाही. आपलं आता तेल गरम झालेलं आहे तर एक एक मका टिक्की आपण तेलामध्ये सोडूया. मका टिक्की लगेच पलटी करायची नाही, 2 मिनिटाच्या नंतर पलटी करून घ्यायची आहे. 2 मिनिटाच्या नंतर आपण आता मका टिक्की पलटी करून घेऊया. म्हणजे झटपट पलटी करायची नाही, मग काय होतं मका टिक्की आपली मोडली जाते पलटी करत असताना. तर आपण मध्ये मध्ये दोन्ही साईडने पलटी करत राहायचं, म्हणजे दोन्ही साईडने चांगली तळली पाहिजे. मका टिक्कीला आता सोनेरी रंग आलेला आहे आणि दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे तळलेली आहे. तर आपण आता तेल निथळूया आणि प्लेटमध्ये काढूया. तर अशा पद्धतीने आपली मका टिक्की तयार झालेली आहे. आता दुसरी ही बॅच तळून झालेली आहे आणि एकदम सोनेरी असा रंग आलेला आहे बघा या मका टिक्कीला. तर आपण आता ही तेल निथळून प्लेटमध्ये काढूया. तर आपली मका टिक्की तळून तयार झालेली आहे. तर आपण आता मुलांना टेस्ट करण्यासाठी देऊया आपली मका टिक्की कशी झालेली आहे.
जर तुमचे मुलं व्हेजिटेबल खात नसेल तर अशा पद्धतीने काहीतरी वेगळं जर बनवून दिलं तर मुलं आवडीने खूप खातात वेगळं जर बनवलं तर. आणि आपली मक्का टिक्की ही टेस्ट करायला देऊया आपण मुलांना. तर आपली झालेली आहे मक्का टिक्की आणि आपल्याला काही मसाले भातही बनवायचा आहे, तर हे अगोदर देऊया मुलांना खाण्यासाठी. काय झालं बेटा?
मला भूक लागली आहे.
तुला भूक लागली? तुझा होमवर्क झाला का?
हा.
कंप्लीट झाला?
हा.
बरं. आणि त्या तुझं झाला का ग?
नाही.
नाही. तर येथे आपण मसाला राईस बनवलेला आहे आणि इकडे आपण मक्का टिक्की बनवलेली आहे आणि इथं पापड तळून घेतलेले आहेत.
खराब झाले.
तर चला मग आपण आता मुलांना खाण्यासाठी देऊया. ती टिक्की आवडली?
हा.
ओम अभ्यास करीत होता आणि जोपर्यंत मी तळीत होते ना तोपर्यंत तो बार बार विचारित होता, आई झालं की नाही, आई झालं की नाही. त्याला आवडती म्हणून त्याला दमच निघेना. चांगलं लागतंय ना?
हम्म.
इकडे बघ ना, सांग मला कशी लागतंय?
चांगलं.
चांगलं. वैष्णवी तुला?
चांगलं.
हां. चला मग आपण आता सर्वजण जेवण करूया.
या जेवायला.